नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. अठरा कोटींपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले असून त्यांचा वेळेत निपटारा करण्यामध्ये सतत लक्षणीय सुधारणा होत आहे. राज्यात एकोणचाळीस हजार सातशे त्र्याऐंशीपेक्षा अधिक आपले सरकार सेवा केंद्र नागरिकांना सेवेसाठी ऑनलाईन अर्ज आणि वितरणाची सुविधा पुरवत आहे. जो अठ्ठावीस एप्रिलला सेवा हक्क दिन होणार आहे, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आज आपण बोलवलेला आहे श्री अभय यावलकर सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात.
धन्यवाद.
अभय यावलकर सर हे नागपूर विभागाच्या राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे निवृत्त आयुक्त आहेत. ते स्वतः उच्च विद्याविभूषित आहेत. कला, वाणिज्य, कायदेशास्त्र या विषयांमध्ये पदव्युत्तर पदव्या त्यांनी प्राप्त केल्या आहेत. तसंच ग्राहक कायदा, प्राचीन भारतीय संस्कृती या विषयांवरच्या ॲडव्हान्स कोर्सेस देखील त्यांनी संपादित केले आहेत. ते स्वतः एम बी ए देखील आहेत आणि या विषयामध्ये ते तज्ज्ञ असून अनेक वर्षांचा त्यांचा या कारकिर्दीचा अनुभव आहे. सर, आजच्या आपल्या विषयाकडे आपण वळूयात आणि पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की अठ्ठावीस एप्रिलला जो सेवा हक्क दिन आयोजित केला गेलेला आहे त्याच्या मागचा नेमका उद्देश काय आहे?
जी मॅडम, हा लोकसेवा हक्क कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्रात तो अधिनियम अंमलात आला आणि त्याची या अठ्ठावीस एप्रिलला दशकपूर्ती होते.
हो,
तर त्यानिमित्ताने अठ्ठावीस एप्रिल हा सेवा हक्क दिन म्हणून शासनाने सर्क्युलर निर्देशित केलेला आहे. त्याच्याप्रमाणे या वर्षी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात हा दिवस सेवा हक्क दिवस म्हणून पाळला जाईल. त्यामध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी अकरा वाजता सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवा हक्क दिवसासाठीचा जो शपथीचा नमुना दिला आहे ती शपथ घ्यायची आहे, जेणेकरून सर्व स्तरावरच्या सर्वच कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सौजन्यपूर्ण वागणूकच नाही तर सेवासुद्धा अतिशय वेळेत आणि चांगल्या प्रकारे देण्याचं काम या महाराष्ट्रातील संपूर्ण शासकीय यंत्रणा, त्यात अंतर्भूत असलेले अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत दिल्या जाईल. आणि एक पाऊल अतिशय चांगल्या दृष्टीने रिस्पॉन्सिबल ॲडमिनिस्ट्रेशन आपण जे म्हणतो त्या दृष्टीने करण्याचा या हा दिवस साजरा करण्यामागचा आयोगाचा उद्देश आणि त्याला शासनाचा पूर्ण पाठिंबा त्यासाठी देण्यात येत आहे.
नक्कीच एक ट्रान्सपरंट सगळं व्यवहार व्हावे हा या दृष्टीने देखील याचं आयोजन आहे.
नक्की
सेवा हक्क कायदा म्हणजे नेमकं काय आहे?
यापूर्वी जेव्हा सेवा हक्क कायदा दोन हजार पंधरा साली अंमलात आला त्यापूर्वी नागरिकांची सनद आणि वेळेच्या आतमध्ये सेवा देण्याचा कायदा होता, पण त्याला तेवढासा रिस्पॉन्स मिळत नसल्यामुळे दो एप्रिल अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी नवीन सेवा हक्क कायदा देण्यात आला. त्याच्यामध्ये सेवा नोटिफाईड करणे आणि त्याचा कालावधी निश्चित करणे, प्रत्येक सेवेचा कालावधी निश्चित करून त्या कालावधीमध्ये सेवा दिली गेली पाहिजे अशा प्रकारचा कायदा करण्यात आला आणि सगळ्या विभागांना त्यांच्या जेवढ्या सनदीमध्ये सेवा आहेत तेवढ्या सेवा नोटिफाईड करण्याचं बंधन टाकण्यात आलं.
बरोबर.
परंतु आजही जवळपास एक हजार पंचवीसच्या वर सेवा उपलब्ध आहेत, पण त्या नोटिफाईड पाचशे त्र्याऐंशी सेवा आहे. नुकतीच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री यांनी सगळ्या विभागांना एक टाईमलाईन दिली आहे की त्या काळामध्ये ह्या सर्व सेवा, जेवढ्या सेवा आपण नागरिकांना देतो त्या सर्व सेवा नोटिफाईड करून ऑनलाईन करण्याचं बंधन आणि एक टाईमलाईन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे आणि त्याचा अतिशय चांगला इम्पॅक्ट या सेवा देण्याच्या कार्यात पडणार आहे.
नक्कीच. म्हणजे नागरिकांना जो एक सेवा हवी असते किंवा त्यांची जी कामं असतात ती विहित कालमर्यादेत होणं हे अत्यंत आवश्यक असतं.
येस.
नाहीतर अनेकदा बऱ्याच गोष्टींसाठी त्यांना अनेक काळ साम थांबावं लागतं आणि मग त्याचा जो गांभीर्य असतं ते निघून जात असतं.
नाही, नुसतं सेवा देण्यापेक्षा मॅडम फेसलेस पद्धतीने सेवा द्यायची आपल्याला.
बरोबर आहे. अच्छा.
हां, जसं आपलं इन्कम टॅक्सचे रिटर्न्स आता फेसलेस पद्धतीने होतात, एस एस सीला त्याच्या इन्कम टॅक्स ऑफिसरकडे जायची गरज पडत नाही, तशा सगळ्या सेवा ह्या फेसलेस पद्धतीने दिल्यामुळे त्याच्यात ट्रान्सपरन्सी येऊन परिणामकारकरित्या पर्यायी वेळेत त्यावेळ्या वेळात सेवा सगळ्या नागरिकांना मिळू शकतील आणि त्यांचा कार्यालयात जाण्याचा हेलपटा मागे लागण्याचा हा त्याच्यातून त्रास सुटेल आणि अतिशय सुसह्य प्रशासन जे आपण म्हणतो ते प्रशासन नागरिकांना आपल्याला देता येईल.
हो. त्रास. सर, आता तुम्ही उल्लेख केला नागरिकांना, पण मला असं म्हणायचं आहे की या नियत कालमर्यादेत लोकसेवा प्राप्त करण्याचा हक्क सर्व नागरिकांना आहे की त्याच्यासाठी काही पात्रता निश्चित केलेली आहे?
त्याच्यामध्ये से जो अपिलार्थी आहे किंवा से ज्याला सेवा मिळू शकते, समजा एखाद्या माणसाला कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तो सेवा मिळण्यास पात्र झाला.
बरं.
हां, मला एखाद्याला जर जन्ममृत्यूचा दाखला पाहिजे असेल तर तो सेवा मिळण्यास प्राप्त झाला. एखाद्याला जर ग्रामपंचायतमधून कुठल्या प्रकारचा दाखला पाहिजे असेल तर तो सेवा मिळण्यास प्राप्त झाला. आपल्याला जर ॲफिडेव्हिट रजिस्टर्ड करून घ्यायचं असेल ऑनलाईन तर तो सेवा मिळण्यास प्राप्त झाला. अशा विविध प्रकारच्या ज्या सेवा नोटिफाईड केल्या आणि त्याच्यासाठी जो अर्ज करतो तो सेवा मिळण्यास पात्र आहे.
बरोबर आहे. पण मग आत्ताच मगाशी उल्लेख केला त्याच्याप्रमाणे की आपले सरकार सेवा केंद्र देखील सरकारने तयार केलेली आहेत, तर मग ही सगळीकडे आहेत का, काय आहे त्याचं, आणि मग ह्याच्या व्यतिरिक्तही तो व्यक्ती कशा पद्धतीने अर्ज करू शकतो?
आपल्याकडे महाराष्ट्रात ग्रामीण भागात आपले सरकार सेवा केंद्र, त्याच्यानंतर सेतू केंद्र, C F C central facility facility centre अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीचं जाळं महाराष्ट्रात उभारलं गेलं आहे. जिल्हा कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात सेतू केंद्र आहे. त्याच्यानंतर प्रायव्हेट जे आपले सरकार सेवा केंद्र आहे ते जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली आणि प्रत्येक जिल्हाधिकारी हा त्याचा नोडल ऑफिसर आहे.
आणि आपले सरकारसाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मुख्य अधिकारी म्हणून नियुक्त केलेले आहे. तर ते ज्या ज्या ठिकाणी गरज वाटेल त्या त्या ठिकाणी नवीन आपले सरकार सेवा केंद्र ते देऊ शकतात. एखादं सेवा केंद्र व्यवस्थित चालत नसेल तर ते कॅन्सल करू शकतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त इंडिव्हिज्युअल दोन्ही फॉर्मॅटमध्ये म्हणजे अँड्रॉइड आणि दोन्ही याच्यामध्ये ओ एसवरती आपले सरकारचं रजिस्ट्रेशन इंडिव्हिज्युअल माणूस घेऊन मोबाईलवरून आपले सरकारच्या ज्या सेवा आहेत रजिस्टर्ड नोटिफाईड त्याची सेवा प्राप्ती तो करून घेऊ शकतो.
अच्छा सर, यासाठी काही पोर्टल आहे का?
आपले सरकारचं जे पोर्टल आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, त्या पोर्टलवरती जाऊन रजिस्ट्रेशन करणे किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन तिथे फॉर्म भरून घेऊन तिथली सेवा प्राप्त करून घेणे, अशा दोन प्रकारच्या पद्धती आप कुठलाही नागरिक सेवा प्राप्त करून घेऊ शकतो.
सर, मग ह्या फक्त शहरी भागातच आहेत की ग्रामपंचायतींमधील आपले सेवा केंद्र हे जे आहेत तर तिथे फक्त ग्रामीण विकास विभागाशी संबंधितच सार्वजनिक सेवा पुरवल्या जातात की अन्यही सेवा तिथून मिळू शकतात?
अतिशय चांगला प्रश्न आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागांच्या प्रधान सचिवांनी एक गव्हर्नमेंटचं जी आर काढलेलं आहे. त्याच्याप्रमाणे जेवढीही ग्रामपंचायतमधली सेवा केंद्र आहे त्या सगळ्या सेवा केंद्रामधून आपले सरकार सेवा केंद्राच्या सगळ्या ज्या सर्व्हिसेस आहेत नोटिफाईड, मग त्या रेव्हेन्यूच्या असो, पशुसंवर्धनच्या असो, इतर कुठल्याही विभागाच्या सेवा असो, ते देण्याचं बंधनकारक करण्यात आलं आहे. त्याला एक टाईमलाईन दिलेली आहे. त्यांना ई वॅलेट घेणे आणि सगळ्या प्रकारची प्रोव्हिजन करून त्या सेवा प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयामधून देण्याचं बंधनकारक केलं आहे. आणि या निर्णयामुळे आयोगाने, आयोगाचे जे मुख्य आयुक्त आहेत त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि या निर्णयामुळे आपले सरकार सेवा केंद्राचं आणि याचं जाळं जे आहे अतिशय ग्रामीण स्तरावरती म्हणजे पाचशे सातशे लोकवस्तीच्या गावामध्ये सुद्धा हे पोहोचलेलं जाईल आणि त्याच्यामुळे लोकांना तहसील कार्यालयात येणे किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाणे किंवा जिथे आपले सरकार सेवा केंद्र आहे तिथे जाण्याची गरज पडणार नाही. ग्रामविकास विभागाच्या सेवा व्यतिरिक्त इतरही ज्या सगळ्या नोटिफाईड सेवा आहेत त्या तिथूनच त्यांना त्यांच्या ग्रामातून ग्रामपंचायतमधून मिळेल अशी असा हा दूरगामी आमूलाग्र परिवर्तन घालणारा निर्णय ग्रामविकास विभागाने इश्यू केलेला आहे. त्याचं अंमलबजावणी लवकरच होईल. त्याच्यामुळे लोकांना आपल्या गावापासून दूर जाण्याची गरज पडेल.
नक्कीच खूपच चांगला असा ही एक व्यवस्था हो केल्या जाणार आहे. सार्वजनिक सेवा पुरवण्याच्या प्रक्रियेत काही बदल करण्याची शिफारस हा आयोग करू शकतो का?
महाराष्ट्राचा जो अधिनियम आहे लोकसेवा हक्काचा, त्याच्यामध्ये जे प्रोव्हिजन केली आहे त्याच्याप्रमाणे वेळोवेळी शासना शासनाच्या विभागात सूचना करण्याचं आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करण्याची शासनाची ज्या विभागाची जबाबदारी असते ते वेळोवेळी राज्य सेवा हक्क आयोग करतो. आणि त्याच्याप्रमाणे आता हे जे आपल्याला मी सांगितलं की आर डी डीनी हा जी आर जो इश्यू केला तो त्याचा इनिशिएटिव्ह मुळातच लोकसेवा हक्क आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी घेतला होता. त्याचप्रमाणे आता रिसेंटली एक कम्युनिकेशन मुख्य सेवा हक्क आयुक्तामार्फत झालेलं आहे आणि ज्याप्रमाणे ग्रामीण भागात झालं तशाच पद्धतीने नगरपालिका महानगरपालिकेमधूनही अशा प्रकारच्या सेवा देण्याचं संबंधित विभागास सूचित करण्यात आलं आहे आणि त्याच्याप्रमाणे पुढील कारवाई ग्रामीण भागाच्या सोबतच शहरी भागात सुद्धा होईल.
सर, मला आणखीन एक विचारायचं होतं की या अधिनियमानुसार सार्वजनिक सेवा पुरवण्यात एखाद्या प्रकरणी कसूर झाल्यास स्वाधिकारे दखल घेऊन किंवा एक सुओमोटो ज्याला आपण म्हणतो तशा प्रकाराने दखल घेऊन कार्यवाही करण्याचे अधिकार आयोगाला आहेत का? आणि काही एखादं उदाहरण द्याल का तुम्ही?
महाराष्ट्र लोकसेवा अधिनियमांतर्गत कलम सोळा एक अ खाली आयोगाच म्हणजे आयोगाचे जे विभागीय कार्य आयुक्त आहे किंवा आयुक्त यांना स्वाधिकारे दखल घेण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीचं अपील्स जी येतात तर ती आयोगामध्ये अशा प्रकारच्या अपिलांचं दखल घेऊन त्याच्यावर आदेश दिला जातो. नुसतं कोणाचं अर्ज असेल असंच नाही, एखाद्या वर्तमानपत्रात एखादी बातमी जर आली तर त्या बातमीच्या अनुषंगाने सुद्धा संबंधित विभागास नोटीस देऊन बोलावण्यात येऊन त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आयोगामार्फत होतो आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीने होते.
हं.
या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात साधारणतः त्र्याण्णव अपील्स स्वाधिकारे घेऊन ती निर्णय त्याचा देण्यात आला आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विभागाचाही बहुतेक विभागांचा जो रिस्पॉन्स असतो तोही अतिशय चांगला असतो आणि त्यामधून ज्या ज्या ग्रामीण भागातल्या कुठल्या भागातल्या सेवा लोकांना मिळाल्या नाहीत अशा पद्धतीच्या सेवा देण्याचा प्रयत्न असतो. त्या व्यतिरिक्त आमचे कार्यालय ज्या सेवा नोटिफाईड नाही, ज्याच्यामध्ये अपील घेता येत नाही, त्याही पद्धतीचे काही निवेदनं जर आली तर त्याच्यावरती सुद्धा संबंधित विभागाकडे पाठवण्याचं नियोजन आम्ही ठेवतो. नोटिफाईड नसल्यामुळे आम्हाला त्याच्यात अपील घेता येत नाही. त्या व्यतिरिक्त वृत्तपत्रात ज्या बातम्या येतात ज्या सामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असतात अशा प्रकारच्या बातम्यावरती संबंधित विभागाला त्या पेपरचं कात्रण पाठवून त्यांना योग्य कारवाई करण्याची विनंती करण्यात येते आणि अतिशय सुंदर चांगला रिस्पॉन्स संबंधित विभाग देत आहे.
निगडीत.
आणि ग्रामीण भागातल्या ज्या न्यूज आहे, रस्त्याचे प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचे प्रश्न असतील, विहिरीचं पाणी पुरवठा असेल, दूषित पाणी पुरवठा असेल, तर अशा प्रकारच्या याच्यावर संबंधित विभाग कारवाई करते आणि आम्ही त्याबद्दल चालू आहे कार्य आयोगाच्या ठिकाणी, याबद्दल आम्ही सुद्धा खूप समाधानी आहोत आणि विभागाचा रिस्पॉन्स सुद्धा फार पॉझिटिव्ह असतो.
तर खूपच व्यवस्थित अशा पद्धतीने हे आयोग काम करताना आपल्याला दिसून येत आहे. तर मला एक म्हणायचं होतं की नागरिकांपर्यंत याची माहिती पोचावी किंवा जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टीने आपण आमच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल?
या आयोगाचं कार्यालय नागपूर विभागाच्या सहा जिल्ह्यासाठी आयोगाचं जे कार्यालय आहे ते कार्यालय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग प्रशासकीय भवन नंबर दोनमध्ये खालच्या मजल्यावरती आहे. तिथे व्यक्ती स्वतः येऊन किंवा आयोगाच्या ईमेलवरती ईमेल पाठवून आपले नोटिफाईड असेल, जी अधिसूचित सेवा आहे त्याच्यावरती किंवा विना अधिसूचित सेवा असतील, मग ते पेन्शनर लोकांचे प्रश्न असतील, मेडिकल बिलांचे प्रश्न असतील किंवा कुठलेही प्रश्न असतील, तर आम्ही त्या प्रत्येक पत्राची दखल घेतो आणि ते संबंधित विभागाकडे कारवाईसाठी पाठवतो आणि त्यातून बहुधा आमचा अनुभव असा आहे की त्यातून काहीतरी मार्ग निघतो आणि त्या माणसाचे जे प्रश्न आहेत ते बहुधा सुटण्यास गती मिळते आणि बहुधा सुटतात.
श्रोते हो, आपले जे अनेक प्रश्न असतात किंवा आपल्या ज्या अनेक समस्या असतात ज्याच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती हवी असते, एका विशिष्ट कालमर्यादेत ते सुटावे असं देखील आपल्याला वाटत असतं आणि त्या विभागांशी आपण सातत्याने संपर्क करत असतो.
ते सर्व समस्या किंवा त्या सर्व प्रश्न जे आहेत ते आता विहित कालमर्यादेत सोडवण्यासाठी आयोगाकडनं प्रयत्न केले जात आहेत. तर त्याच्यामुळे या सेवा हक्क दिनाचा आपण देखील उपयोग करून घेऊयात, अधिकाधिक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवूयात. धन्यवाद.
राज्य सेवा हक्क दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.